सगळ्यांना, कशा आहात सगळ्याजणी? तर मी तर यांना आज झणझणीत अशी खेकड्याची कढी केली होती. आमच्या इकडं कढीच म्हणतात बरं का सांगली जिल्ह्यात, करी किंवा आमटी असं काय म्हणत नाहीत. तर खेकडा खूप बहुगुणी आहे. खेकड्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जे की कॅन्सरला प्रतिरोध करतात. खेकड्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट्स कमी असतात. नायसिन आणि क्रोमियम नावाचा जो घटक आहे तो बॅड कोलेस्ट्रॉल आणि शुगर नियंत्रणात ठेवण्यास मदत करतं, हृदयविकाराचा धोका कमी करतं. त्यात तसेच ह्याच्यात B12, zinc, potassium असतं. मी काय डॉक्टर नाही आहे, पण बेसिक माहिती जी आहे ते तुम्हाला सांगते आहे. आणि खेकडा आहारात असलाच पाहिजे, खेकड्याचा आहारात उपयोग झालाच पाहिजे असं माझं मत आहे. तर मी इथं जवळजवळ 1 किलो खेकडे घेतले होते. छान मोठे असे नांगे मोठे खेकडे होते. तर मी पेंदे नांगे साफ करून घेतलेत आणि छोटे जे पेंदे आहेत त्याचं मी स्टॉक करून घेणार आहे. त्याच्या आधी मसाला करून घेऊया आपण. ही खेकड्याची कढी आहे ना खूप छान होते बरं का. तर इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अगदी खोबरं लसूण वगैरे मसाला अगदी कमी प्रमाणात घेतलेला आहे मी. इथं लसूण घेतलं आहे, खोबरं ओलं घेतलं आहे, आलं घेतलं आहे, चिंच घेतली आहे, तीळ, जिरं आणि कांदा एक भाजून घेतला आहे आणि 4 लवंगा, 4 मिरी आणि दालचिनीचा छोटा तुकडा तोही भाजून घेतला आहे. तर हे आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी मसालाच का करून घेतला, तर ह्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला जे छोटे पेंदे मी काढलेत का नाही ते बारीक करून घेणार आहे. आता ह्यातच मी ते बारीक पेंदे टाकणार आणि पाणी न टाकता हे आपल्याला छान मिक्सरमधनं काढून घ्यायचे आहेत. आता हे पाणी टाकल्याशिवाय बारीक होणार नाही, अगदी थोडं पाणी टाकायचं, नाही तर सगळं मिक्सरच्या बाहेर येतं आणि लय घाण वास येतो अवतीभोवती सांडलं तर. ते पाणी टाकून मी पेस्ट करून घेतलेले आहे. ह्यात अजून थोडं पाणी टाकायचं आणि हे गिळगिळीत असतं त्यामुळं ते कवचं आणि हा जो स्टॉक तो वेगळा होण्यासाठी बऱ्यापैकी पाणी ओतून हातानेच त्याला मिक्स करून ढवळून घ्यायला लागतं. आमच्या आई पूर्वी कसं पाट्यावर चेचून घसघस घासून मग ते, आणि ते तर काय टेस्टी व्हायची करी, पण खाताना असं गाळणी वगैरे असं काही नव्हतं. आई तसंच ते नितळत ठेवायची, तो गाळ खाली बसला कवचांचा की मग ते करी ओतायची, त्यात थोडंसं असं दाताखाली ते कवचं यायचे. आता तसं नाही आहे, आता आपण गाळणीनं गाळून म्हणजे बऱ्यापैकी ऑप्शन्स आलेले आहेत आता.
आता सगळ्यात आधी आता आपल्याला कढई 2 ते 3 चमचे तेल ओतायचं आहे. तर मसाला आपल्याला करीसाठी लागणार आहे तो भाजून घ्यायचा आहे. इथं मी हिंग टाकलं आहे, हळद टाकली आहे 1.5 चमचा. मीठ तुमच्या टेस्टानुसार टाका. लाल तिखट पण मी इथं जास्त वापर केला आहे. झणझणीतच कढी छान लागते खेकड्याची, त्यामुळे मी मोठे 2 चमचे घेतलेले आहेत चटणी. आता यात हे परतून ह्याच्यात आता मसाला टाकून 1 ते 1.5 मिनटं छान भाजून घ्यायचं आहे. तर हा छान भाजत आलेला आहे. आता ह्यात थोडंसं मसाल्याचं पाणी टाकून आहे ना छानसं परतून घेऊन अजून थोडं पाणी टाकून 1 ते 1.5 मिनटं हा शिजवून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत मसाला. तर झाकण लावून 1 ते 2 मिनटं शिजवून घ्यायचं. तर चला आता इथं आहे ना ते पाणी काढलं होतं ना आपण खेकड्याचं, ते 2 वेळ गाळून घेणार आहोत. आणि तुम्हाला आवडेल तसं कमी जास्त थिक किंवा पातळ असे तुम्ही ते कढी आहे ना करू शकता. आमच्यात आम्ही दोघं तिघंच असल्यामुळं जास्त आम्ही पातळ करत नाही. आता ह्यात थोडं अजून थोडं पाणी घालून मी छान गाळून घेणार. खेकडा शिजायला आणि फोडणी घालायला वेळ लागत नाही, पण ते साफ करण्याची जी प्रोसेस आहे ना ती इतकी त्रासदायक आहे ना विचारू नका. खेकडे आणले म्हटलं की मला 1 ते 1.5 तास लागतो खेकडे साफ करायला. आणि खेकडे कसे गाळात गाळात असल्यामुळं खूप त्याच्यावर चिखल वगैरे साचलेलं असतं. मी खेकडे साफ करतानाच व्हिडिओ टाकते एकदा, तर तुम्ही बघा आवर्जून. आता इथं अनेकदा आपल्याला गाळून घ्यायचं आहे हा स्टॉक.
बघा कसं खाली रेती राहिली आहे, हा कचकचते, त्याचे सगळे कवच असतात ना, तो गाळ आहे बरं का. हा झाला आता बऱ्यापैकी कवचे वेगळे झालेले आहेत, स्टॉक वेगळा झालेला आहे. चला आता आपण मसाला बघूया शिजलाय का. तर मसालाही रेडी झालेला आहे, छान तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला तो जो स्टॉक आहे 2 वेळ गाळून घेतलेला तो ह्यात टाकायचा आहे. तोही शिस्तात वतायचा असा हा, कारण तो आणि काय उरला सुरला जर कवच असतील तर ते तळाशी राहतात. आणि हे टाकत टाकतच आपल्याला कढी अशी एकसारखी ढवळून घ्यायची आहे. बघा राहिलेला आहे गाळ थोडासा कवचांचा. ती कढीला असंच ठेवून नाही द्यायचं, सतत ढवळत राहायचं, एक जीव होते कढी. 1 ते 1.5 मिनटं हे जवळजवळ उकळी येईसपर्यंत हे असं हलवत राहायचं. उकळी यायला लागलेली आहे. आता ह्या स्टेजला जो आपला खेकड्याचा जो मेन पार्ट आहे, मोठे नांगे आणि पेंदे, ते टाकून घ्यायचे आहेत. आणि याला काही शिजायला वेळ लागत नाही, अगदी 7 ते 8 मिनिटात छान शिजले जातात खेकडे. आता छान मिक्स करून खालवर करून हे झाकून ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनिटांनी बघू आपण. 5 ते 7 मिनिटं लागतात शिजायला. चला तर इथं झालेत, कलर चेंज झाला आहे बघा खेकड्यांचा. शिजलेली आहे, जवळजवळ झालेली आहे तयार खेकड्याची कढी. आता यात वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. 1 ते 1.5 मिनटं अजून एक उकळी काढून घ्यायची आहे.
छान झालेली आहे कढी आता. मस्त झाली आहे, झणझणीत दिसते. कट वगैरे छान आलेलं आहे. आता ही प्लेटीत काढून घेऊया. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.